ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आरग मध्ये 21 वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोधातून हत्या झाल्याची शक्यता आरग तालुका मिरज येथील एका 21 एक वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोध केल्याच्या कारणातून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी प्राथमिक माहिती दिली असून या प्रकरणात काही अल्पवयीन मित्रांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे दरम्यान दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकण्यात आल्याचे समजते मृत व्यक्तीचे नाव सुजय बाजीराव पाटील वय एकवीस राहणार आरग असा आहे शनिवारी सुजय काही मित्रांसोबत कामानिमित्त बाहेर गेला होता मात्र तो घरी परतला नाही रविवारी रात्रीपासून नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली अखेर सोमवारी तीस जून रोजी सकाळी सहा वाजता त्याचा मृतदेह आरग पाझर तलावा शेजारी असणाऱ्या मंदिर परिसरात विवस्त्र अवस्थेत आढळून आला घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून खुनाचा गुन्हा दाखल करून अधिक तपास केला जात आहे प्राथमिक तपासात दोघा अल्पवयीन मित्रांचा सहभाग स्पष्ट झाला असून त्यांना ताब्यात घेण्यात आला आहे माहनकर आदी माने मिरज